मित्रांना सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. विधानसभेच्या निवडणुका लागून गेल्या. मुख्यमंत्री आता काही क्षणामध्ये राज्यामध्ये ठरण्याची वेळ आलेली आहे. कोण मुख्यमंत्री होईल किंवा मुख्यमंत्री कुणाला केलं जाईल, दिल्लीच्या नेत्यांच्या मनात कोण मुख्यमंत्री आहे अशी ज्यावेळेस चर्चा सुरू आहे त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम बद्दल संशय घेतला जातोय. वर्षानुवर्ष ईव्हीएम मशीन संदर्भात लोकांचा आक्षेप आहे. ईव्हीएम मशीन कशी घातकी आहे, व्हीव्हीपॅटवर कशा पद्धतीनं अफरातफर केली जाते, म्हणजे प्रत्यक्ष बटन दाबलेल्या मतदारांची संख्या आणि व्हीव्हीपॅट मधल्या चिठ्ठ्यांची संख्या याच्यामध्ये कशी विसंगती आहे आणि बऱ्याच ईव्हीएम मशीनवर हॅक होतं किंवा घोटाळा केला जातो याच्याबद्दल बऱ्याच लोकांनी ज्या पद्धतीनं आतापर्यंत काम केलेलं आहे किंवा ज्यांनी आतापर्यंत त्यांचा वेळ देऊन त्यांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये ईव्हीएम मशीन कशी बाद आहे या सगळ्यांचा आढावा ज्या पद्धतीनं घेतलेला आहे त्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करता एक गोष्ट महाराष्ट्रामध्ये निदर्शनास आलेली आहे, लोकांच्या लक्षात आलेली आहे. ती गोष्ट म्हणजे माननीय निवडणूक आयोग सुद्धा ईव्हीएम मशीन बाबत ज्या पद्धतीचं <coughs> त्यांनी खुलासे करायला पाहिजे होते, ज्या पद्धतीची माहिती दिली गेली पाहिजे, ज्या पद्धतीचं इलेक्शन कमिशन <coughs> काही प्रमाणामध्ये आता कालच माझ्या युट्यूबच्या एका चॅनलवर जशा वेगळ्या वेगळ्या जाहिराती येतात तशा इलेक्शन कमिशनची सुद्धा जाहिरात प्रसिद्ध झाली. मला पण आश्चर्य वाटलं. महाराष्ट्रामध्ये लोकांचा विश्वास ईव्हीएम मशीनच्या संदर्भात हरवलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांचा विश्वास जर परत संपादित करायचा असेल तर महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम ही बंद केली पाहिजे, ईव्हीएम बाद केली पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं बॅलेट पेपरवर परत मतदान घेतलं पाहिजे. म्हणजे ईव्हीएम मशीनवर कुणाचाही विश्वास राहिलेला नाही अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. मी ज्यावेळेस आज दिवसभर बऱ्याच नेत्यांच्या काही भूमिका पाहिल्या आणि भूमिका समजून त्या ठिकाणी घेतल्या तर एक गोष्ट लक्षात आली. ती गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजप सोडून किंवा महायुतीतले पक्ष सोडून, म्हणजे जे अजित पवार पूर्वी भाजप सोडून सगळ्या सर्व पक्षीयमध्ये ईव्हीएम मशीनच्या विरोधात त्या ठिकाणी उभे होते, त्या अजित पवारांनी भूमिका बदलली. ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी आज भाजप सोबत असल्यामुळे ईव्हीएम मशीन विरोधात बोलत नाहीत, कारण सत्तेतून सेटिंग करता येते, मग ती सत्तेची असू द्या, ती नेत्यांची असू द्या, ती मंत्रिपदाची मुख्यमंत्री पदाची असू द्या किंवा ईव्हीएम मशीन मधली असू द्या, ह्या सगळ्या कपोकल्पित गोष्टी आहेत. होतं की नाही हे तुम्हाला आम्हाला प्रत्यक्ष आपण बनवत नाही, आपल्याला माहिती नाही, परंतु शेवटी ईव्हीएम मशीन सुद्धा मानव निर्मित आहे. आणि एक गोष्ट फिक्स आहे, दिल्लीतली ही ईव्हीएम मशीन तुम्हाला तुमच्या लोकशाहीला नोटशाहीमध्ये बदलण्यासाठीच आलेली आहे असा लोकांचा समज झालेला आहे. आणि मी ज्यावेळेस आज काँग्रेसच्या नेत्यांच्या भूमिकेबद्दल थोडीशी माहिती गोळा केली, मी ज्यावेळेस शरद पवारांच्या पक्षाबद्दल ज्यावेळेस माहिती गोळा केली, इतर जे छोटे छोटे पक्ष आहेत त्यांची ईव्हीएम संदर्भात माहिती गोळा केली, मी वंचितच्या नेत्यांची काय भूमिका आहे ते पाहिली, महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात राज ठाकरे साहेब आज पुण्यातच होते, त्यांची ईव्हीएम संदर्भात काय भूमिका आहे, मला त्यांचं 2018चं सुद्धा पत्र मिळालं, ज्याच्यामध्ये त्यांनी परखडपणे ईव्हीएम मशीन कशी धोकादायक आहे लोकशाहीला आणि कशा पद्धतीनं मशीनमध्ये घोटाळे करून तथाकथित काही लोक निवडून येऊ शकतात अशा पद्धतीनं त्यांनी माहिती सुद्धा प्रसिद्ध केली. ती माहिती म्हणजे ईव्हीएम मशीनवर मनसेचा विश्वास नाही अशा एक साध्या शब्दात म्हणता येईल. संभाजी ब्रिगेड वेळोवेळी सांगतंय, इतर जे काही अजून पक्ष संघटना सोडल्यानंतर जनसामान्यात ज्यावेळेस मी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून चर्चा करतो, आता युट्यूबवर बोलतोय, फेसबुकवर बोलतोय किंवा इतर माध्यमांवर इंस्टावर वगैरे मी बोलतो किंवा मी भूमिका मांडतो, त्यावेळेस 80% लोकांचं म्हणणं आहे की ईव्हीएम मशीनमुळं खरंच लोकशाही धोक्यात आलेली आहे, ईव्हीएम मशीनमुळं छेडछाड केली जाते आणि आता जे सत्ताधारी नेत्यांचे जे आकडे फुगलेले आहेत हा काही दैवी चमत्कार असूच शकत नाही. जरी भाजपमधल्या नेत्यांचा धर्मावर आणि देवावर प्रचंड विश्वास असला तरी सुद्धा प्रत्यक्ष देव कुठलाही गोष्ट करायला येणार नाही, तर मानवनिर्मित ईव्हीएम मशीनमध्ये मानवनिर्मितच घोटाळे होऊ शकतात, करू शकतात. आणि शेवटी गुजरातचं प्रोडक्शन असल्यामुळं गुजरातच्या माणसांमधूनच काय देशात होतंय हे ज्यावेळेस लक्षात घेतलं जातं तर त्या मशीनमधून काय होईल याचा सुद्धा अंदाज आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांना आला.
आता चर्चा करत असताना मला काही गोष्टी लक्षात आल्या ज्या तुमच्याशी मला बोलणं फार गरजेचं होतं. आणि त्या अगोदर फक्त एक विनंती करतो की मित्रांनो, मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर चर्चा करतोय. चर्चा ठामपणे आणि निपक्ष आणि निर्विवादपणे करणार आहे. कुठल्याही राजकीय सत्ताधारी किंवा विरोधी पक्षाबद्दल वाईट बोलणं किंवा चांगलं बोलणं याच्याबद्दल मला काहीही देणं घेणं नाही. या देशाच्या लोकशाहीला सक्षम करण्यासाठी जी व्यवस्था माणूस म्हणून आमच्यासाठी आहे ती जर आमच्या लोकशाहीसाठी पूरक नसेल तर आम्हाला या विरोधात बोलणं गरजेचं आहे. जरी निवडणूक आयोगाने कितीही क्लॅरिफिकेशन दिलं तरी सत्ताधारी नेत्यांचा आणि पक्षांचंच फावतंय हे फक्त सांगायला आम्ही विसरणार नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपलं हे यूट्यूब असेल किंवा फेसबुक असेल, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आम्ही एकमेकांशी जोडण्यासाठी फॉलो करणं, सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि आपल्या विचारांच्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ पाठवा. आणि एक शेवटची विनंती आहे, मोठे व्हिडिओ जे असतात रील्सवर तुम्ही आम्ही भेटतोच, पाहतोच. Santosh Shinde official टाकलं की तुम्हाला कुठेही व्हिडिओ लहान मोठ्या पाहायला मिळतात. मोठ्या व्हिडिओ जास्तीत जास्त पाहत जा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुरोगामी महाराष्ट्रातल्या पुरोगामी चळवळीतले छोटे कार्यकर्ते म्हणून तुम्ही आम्ही आपण एका विचारधारेने जोडले गेलेलो आहे. हा महाराष्ट्र आपलाच आहे. प्रतिगामी नेते असू द्या किंवा कार्यकर्ते असू द्या किंवा पुरोगामी नेते कार्यकर्ते असू द्या, सगळ्यांचे विचारधारा शेवटी वैचारिक तत्वावर उभारलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं की सगळे जयच म्हणतात. शिवरायांचा जय जयकार केल्याशिवाय कुणाचंही त्या ठिकाणी चालत नाही किंवा शिवरायांशिवाय कोणीही जगू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आम्ही आहोत. जाती, धर्म, पंथ, पक्ष, विचारधारा, संघटना ही सगळी जोडे बाजूला ठेवून भारतीय म्हणून आज विचार करत असताना भारताची लोकशाही कशावर अवलंबून आहे? 26 नोव्हेंबर होऊन गेला, भारतीय संविधान दिन म्हणून चर्चा करतोय. संविधानाने आम्हाला लोकशाही दिली, पण ती लोकशाही आता नोटशाहीमध्ये विभागली गेली. नोटा, पैसा, मनी याच्यावरच लोक आता विकले जात आहेत, मतं देत आहेत किंवा लोकांना विकत घेतलं जात आहे, लोकांची इच्छा असो किंवा नसो. आणि खास करून ज्यांना फुकट मिळतंय ते कुठेही जाऊन कधीही घ्यायला तयार असतात. अशा पद्धतीमध्ये आज या लेवलला येऊन बसलो. म्हणून आज ईव्हीएम संदर्भात चर्चा करतोय. ईव्हीएम मशीन या देशाची लोकशाही खरंच खिळखिळी करून टाकते. बऱ्याच संघटना आणि त्यांचे नेते गेल्या 5-10 वर्षापासून काम करतात. मला त्यांचं नाव सुद्धा घेणं गरजेचं वाटतं की ज्यावेळेस ईव्हीएम मशीन संदर्भात जास्त कुणी बोलत नव्हतं त्यावेळेस बामसेफ असेल किंवा वामन मेश्राम साहेब असतील किंवा संभाजी ब्रिगेड असेल किंवा संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते असेल, पुरोगामी चळवळीतले बऱ्यापैकी नेते लोकशाही धोक्यात येईल हे पहिल्यापासून सांगतात. परंतु पराभव झाल्यानंतरच ईव्हीएम मशीनच्या विरोधात घंटा वाजते. आणि आज पुण्यामध्ये तुम्हाला माहितीच तर सांगतो मी ज्या गोष्टीमुळे आपल्यासोबत चर्चेला आलो, 95 वर्षाचे बाबा आढाव हे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी आणि लोकांचा जो मताचा हक्क अधिकार आहे तो कुणी पळवून नेऊ नये, कुणी हिरावून घेऊ नये किंवा चुकीच्या लोकांना तुमचं मत जाऊ नये म्हणून लक्षात घ्या, ते सत्याग्रह आंदोलनाला आज पुण्यामध्ये बसलेले आहेत. एका बाजूला बाबा आढाव या देशाच्या लोकशाहीसाठी ईव्हीएम मशीनच्या विरोधात बसतात आणि या देशाची जनता मात्र लोकशाहीला बाजूला सरकवून नोटशाहीकडे वळतायत आणि ही नोटशाहीकडे वळलेली लोक उद्या रस्त्यावर येऊन भीक मागायला लागली तरी वेगळं वाटायची गरज नाही. ह्यांना सगळं फुकट त्या ठिकाणी मिळतंय आणि घेण्याची सवय लागली हे विसरता कामा नये. ह्या सगळ्या चर्चा करत असताना दुसरी महत्वाची एक बातमी आली आत्ताच की राज्याचे माजी मुख्यमंत्री अर्थात काँग्रेसचे आत्ताचे पडलेले आमदार कराड उत्तरमधून पृथ्वीराज चव्हाण अर्थात पृथ्वीराज बाबा हे असं म्हणाले की मी स्वतः इंजिनियर आहे आणि माझा असा ठाम विश्वास आहे की ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड करू शकत नाही. ते छेडछाड होती की नाही होती हे पृथ्वीराज चव्हाणांनी इतक्या वर्षात सांगितलं नाही. ते स्वतः पराभूत झालेत, त्यांच्या विरोधात लाच होती असं त्यांनी मान्य केलंय का हा संशोधनाचा विषय. परंतु मी काही उदाहरणं आपल्या समोर ठेवणार आहे. शेवटी उदाहरणाशिवाय किंवा एखादा पुरावा दिल्याशिवाय त्या गोष्टी पूर्ण होत नाहीत. मला बऱ्याच लोकांनी व्हॉट्सअप केलं, मला बऱ्याच गोष्टी माहितीस्तव पाठवल्या, मला बऱ्याच माझ्या युट्यूबच्या किंवा फेसबुकच्या याच्यावर कमेंट्समध्ये गावाच्या नावासहित गावाच्या एकूण आकडेवारीसहित मला लोकांनी कमेंट केल्या.
आता लाईव्हमध्ये दाखवणं तुम्हाला क्रमपात्र होणार नाही, तितकी टेक्निकल गोष्टी आमच्या टीमकडं उपलब्ध नाहीत, त्याच्यामुळे मी जे सांगतोय त्याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवायला लागेल. तर तरी लोक असं सांगत होती, मराठवाड्यामध्ये अशी काही गावं आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी काही गावं आहेत, विदर्भातली सुद्धा एक घटना आहे, कोकणातलं कुणी मतांच्या बाबतीत संपर्क झाला नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या गावामध्ये, आमचं गाव वाडी छोटीशी आहे, प्रत्यक्ष मतदान 392 आहे, 390 आकडा लक्षात राहील म्हणून तुम्ही तो माहितीस्तव लक्षात राहू द्या. 390 लोकांपैकी 370 लोकांनी मतदान केलं, 20 लोकांनी मतदान केलेलं नाही. 370 अधिक 20 390 झाले. 20 लोक मतदानापासून लांब राहिले, केलं नाही, वयस्कर असतील किंवा त्या गावाच्या बाहेर असतील. ज्यावेळेस मताची आकडेवारी 370 नुसार मतांची विभागणी केली गेली, पक्षनिहाय जे काही मतदान असेल ते झालं असेल, परंतु एकूण मतदान 370 झालं आहे. 370चीच नोंद ईव्हीएम मशीनमध्ये लागायला पाहिजे होती. ईव्हीएम मशीनमध्ये मात्र 410 अशी नोंद लागते. म्हणजे 370 कुठं, मतदान 390च, 20 लोकांनी मतदानच केलं नाही, मग 420 पर्यंत मतदान त्या गावामध्ये झालं कसं? असा चमत्कार अचानक घडला कसा? बरं, सगळ्यात महत्वाचा एक व्यक्ती असा होता की ज्याच्या घरातले 7 मतदार आहेत आणि कदाचित तो उमेदवार असावा आणि त्याला 3च मतदान त्या भागातून, त्या गावातून तिथून पडलं जर असेल तर मग त्याच्या घरातल्याच लोकांनी मतदान केलं नाही का? हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. तो व्यक्ती अपक्ष आहे आणि याच्यावर निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं नाही, तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं नाही, तिथल्या कुणीही उत्तर दिलं नाही. प्रश्न असा आहे, फसवणूक मतदारांची झाली का लोकशाहीची झाली, हा संशोधनाचा विषय. हे मी एक उदाहरण दिलं, अशा कमीत कमी 10 ठिकाणी असे प्रकार घडलेले आहेत. सगळ्यात महत्वाचं, जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आहेत, त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये एक गोष्ट जाहीर केली की 7 नंतर जिथं जिथं मतदान सुरू होतं त्याची आकडेवारी आयोगाने जाहीर केलेली नाही किंवा उशिरा केली गेली. ह्या आकडेवारीत तथ्य काय?
ही कशावरून ग्राह्य धरली किंवा ह्या आकडेवारी आली कशी? आणि लोकांच्या जर रांगेच रांगा होत्या तर आम्हाला त्याचे पुरावे सुद्धा पाहिजेत. म्हणजे त्यांनी सुद्धा हेच उदाहरण दिलं आणि त्यांनी ऑडिओ क्लिप लावली. पुण्यामध्ये सुद्धा एका उमेदवारांनी, एका पक्षाच्या सगळ्या उमेदवारातल्या नेत्यांनी पत्रकार परिषदमध्ये सुद्धा पुण्यात जाहीर केलं की असे काही लोक आहेत जे कॉन्ट्रॅक्ट घेत होते, जर तुम्हाला एक 20, 25, 30 आमदार निवडून आणायचे असतील तर एवढे एवढे कोटी रुपये, 70 कोटी, 80 कोटी आम्हाला जर दिले तुम्ही तर आम्ही तुम्हाला ते सगळा गडबड करून आम्ही तुमचे आमदार निवडून आणू, अशा पद्धतीचं काही सेट करण्याचा कार्यक्रम किंवा असे काही माथे फिरू फिरत होते जे EVM मशीनच त्या ठिकाणी गडबड करून आम्ही देऊ, आणि ते त्याच्या बातम्या पण झाल्या. हे मी माझ्या मनाचं अजिबात सांगत नाही, जे पब्लिक डोमेनमध्ये आलेलं आहे ते मी माझ्या भाषेत मांडण्याचा प्रयत्न करतो. आता मला हेच म्हणायचंय, जी ऑडिओ क्लिप प्रशांत जगतापांनी पुण्यामध्ये दाखवली, जी ऑडिओ क्लिप जी एकमेकांचा संवाद नाना पटोलेंनी दाखवला, कोकणामध्ये सुद्धा काही लोकांना ते निदर्शनास आलं. मागच्या विधानसभेला मला सुद्धा एक जण म्हणायचा की एक जण परदेशात तिकडं बाहेर बसलाय, तुम्ही फक्त हो म्हणा, आपण अख्खं EVM machine. अरे म्हणलं बाबा जेवढे मतदान, बरं मी तर काही उमेदवार नाही, माझा काही संबंध नाही, पण मी ज्यांचा प्रचार करत होतो, अर्थात माझ्या संघटनेच्या उमेदवाराचा प्रचार करत होतो, आम्हाला लगेच तुला एवढे पैसे देऊन आम्हाला काय चमत्कार कसा काय घडेल हे तुझा कॉन्फिडन्स कशावरून सांगतो? सगळं झूट आहे, हे सगळं खोटं आहे. जसं फ्रॉड कॉल्स येतात तसेच आता हे EVM machine hack करणारी सुद्धा एक यंत्रणा किंवा आम्ही असं करू म्हणणारी यंत्रणा आहे. पण जर ती लोक ही मशीन हॅक करत असतील किंवा असं काहीतरी सांगत असतील तर मग इतरांचं काय, का घोटाळे होऊ शकत नसतील? आणि मग नाना पटोलेंनी जो प्रश्न उपस्थित केला, माझा तोच प्रश्न आहे की निवडणूक आयोगाला टोटल का लावता आलं नाही? निवडणूक आयोगाची जी वेबसाईट होती त्याच्यावर दोन पक्षाचे कॉलम्सच नव्हते अगोदर सुरुवातीला. ज्यावेळेस बातम्या ब्रेक झाल्या आणि बातम्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाल्या त्यावेळेस आयोग जागा झाला, कुणीतरी कुणाला तरी सांगितलं आणि ती नाव त्याच्यात समाविष्ट करण्यात आली, जी सत्ताधारी अर्थात विरोधी बाकावर बसणारी ब्रँड नावं सध्याच्या आत्ताच्या सगळ्या माध्यमांवर दिसतात तशी. म्हणजे निवडणूक आयोगच मुळात फ्रॉड आहे का, फ्रॉड केला जातोय का, तसं काहीच होत नाही, हा संशय संबंधित अधिकारीच निर्माण करतायत. बरं, सगळ्यात महत्वाची हाईट म्हणजे निवडणूक आयोगाचे जे अधिकारी कर्मचारी असतात ते काय फार तज्ज्ञ असतात असं अजिबात नाही, त्यांना काडीचंही काही माहित नसतं. कारण आमचे एक दोन ठिकाणचे निवडणूक फॉर्म चुकलेच नसते, चुकीची माहिती त्यांनी दिली.
कायदे सुद्धा माहीत नाहीत आणि फॉर्म कशा पद्धतीने असतो हे सुद्धा माहीत नसतं. तिथं सुद्धा अधिकाऱ्यांकडून महाराष्ट्राची फसवणूक होऊ शकते हे नाकारता येणार नाही. म्हणून 95 वर्षाच्या बाबा आढावांना या EVM system बद्दलच लोकशाही धोक्यात आणणाऱ्या व्यवस्थेच्या विरोधात आंदोलन करावं लागतं. राज ठाकरेंना ऑब्जेक्शन घ्यावं लागतं, नाना पटोलेंना ऑब्जेक्शन घ्यावं लागतं, शरद पवारांना ऑब्जेक्शन घ्यावं लागतं. कदाचित सगळी लोक अभ्यास करूनच भूमिका घेतील, पण तुमच्या माझ्यासारख्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी वर्षानुवर्ष सरकार कुणाचंही असू द्या किंवा आपल्याला जे वाटतं ते जरी सत्तेत असले तरी आम्ही ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन केलीत, कारण ईव्हीएम मशीनमध्ये कुछ तो गडबड है. पण इतके संशय निर्माण होतात, आयोग संशय निर्माण करायला जागा निर्माण करून देतं. निवडणुकीच्या अगोदर ईव्हीएम बद्दल चांगलं आयोग कधीच सांगत नाही. आता लोकांनी विश्वासच त्या ठिकाणी गमावलाय, आता ते जाहिराती देऊ लागतायत. मला अजून एक महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी सांगायची आहे, जी तुमच्या मतांशी ती ठाम आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही त्या मताशी सुद्धा ठाम असाल, नाकारणार नाही. ती गोष्ट अशी आहे, महाराष्ट्रामध्ये तुमच्या तालुक्यात, जिल्ह्यात, तुमच्या कुठेही तुम्ही प्रामाणिकपणे सांगा म्हणजे, आणि तुम्ही ते सांगू शकता सुद्धा की भाजपचे एवढे लोक निवडून येतील अशी महाराष्ट्रात हवा तरी होती का हो? मोदींच्या 2 सभा फेल गेल्यात, लक्षात ठेवा, लोक अक्षरशः निघून गेली. शाह साहेबांचं काही वेगळं सांगायची गरज नाही. देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या सभामधून लोक जात असतील, राज्याचे बरेच नेते असंच वेड्यासारखं फिरायचे. सरकारमधल्या आमदारांना अजिबात कॉन्फिडन्स नव्हता की आपण निवडून येऊ. आणि ज्यांनी पक्षांतर केली ती तर एकदम गडबडून गेलेली होती. अशा परिस्थितीमध्ये शेवटी मशीन आहे. तुम्हाला आठवत असेल, सरकारच्या बाजूने एखादी दुर्घटना घडली, जसं महाराष्ट्र भूषण पुरस्कार धर्माधिकारी दिल्यावर माणसं त्या ठिकाणी मारली गेली, ठाण्यामध्ये एका हॉस्पिटलमध्ये माणसं होरपळून बाळ गेली, तिथंही त्या ठिकाणी घटना सरकारच्या विरोधात गेली. दोनच घटना ह्या सांगतो जिथं समिती स्थापन केली होती आणि अहवाल येणार होता. तुम्हाला आठवत असेल तर त्याचा अहवाल घटना घडून 2-3 वर्ष गेली, अर्थात 2-2.5 वर्ष धरा, अजिबात त्या अहवालाचा काय ते काय झालं पुढं त्या घटनेचं, पण वेळ काढूपणा करण्याचं काम कसं केलं, मला हेच सांगायचंय. ह्या गोष्टी लक्षात घ्या की काही गोष्टी काही अंशी अशा पद्धतीनं प्लांट केल्या जात आहेत, काही गोष्टी काही ठिकाणी अशा पद्धतीनं मांडल्या जात आहेत की त्या महाराष्ट्राच्या हिताच्या, महाराष्ट्राच्या बाजूनं आणि महाराष्ट्राच्या विरोधात त्या चालवल्या जात आहेत. हे फार भयानक आहे.
आणि हे याच्यामुळं भयानक आहे की ज्या याच महाराष्ट्रामध्ये ह्या घटना घडवून आणल्या जात आहेत. आता राहिला सर्वसामान्य माणसाचा प्रश्न. तुम्ही हे सगळं माझं ऐकताय, मी जे ज्या पोटतिडकीनं सांगतोय त्याच्यातून मी जो मुद्दा आत्ता केला होता, जर महाराष्ट्रातल्या 80% लोकांचा 70% लोक धरा चला, पण 70% लोक हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधातच होते. असा काय चमत्कार केला हो त्यांनी की जे सत्तेत बसले आणि ते विक्रमी मतांनी बसले, अर्थात उमेदवार निवडून देऊन बसले. तर ती गोष्ट अशी आहे की छेडछाड केल्याशिवाय होणार नाही. यांचा एवढा स्ट्राईक रेटच नाहीये. बर, लोकांनी जे मतदान केलंय ते 8,000 सोयाबीन मिळायला पाहिजे, ते आता 4,000वर 3700वर आलंय आणि मार्केट पूर्ण डबघाईला गेलंय, म्हणून ह्यांना मतदान केलंय का? वाह, तुम्ही आमचं फार कल्याण केलंय. शेतकऱ्यांना पीक या विमेचं तर सोडा, हमीचं बोला, ते सुद्धा काही मिळाले नाही. बेरोजगारांचे रोजगार पळवले म्हणून मतदान केलंय का? सगळे प्रश्न तसेच आवासून बसलेत, मग मतदान झालं कशाचं? बरं, हरकत नाही, झालं असेल, लोकशाहीनं त्यांना कौल दिलाय, तो मान्यच केला पाहिजे. तेवढ्या मोठ्या मनाचा कार्यकर्ता मी आहेच. राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी आणि भविष्यासाठीच विचार करतील, या बाबतीत सुद्धा नो डाऊट. परंतु ज्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या गप्पा मारल्या होत्या त्या एकाही लाडक्या बहिणीला सत्तेमध्ये शिंदे साहेब आल्यानंतर पहिले 1-1.5 वर्ष अजित पवार यायच्या अगोदर एकही महिला आमदारांना ह्यांना मंत्री करू शकले नाही. माझी तर एकनाथ मामांना विनंती आहे, तुम्ही किंवा फडणवीस साहेब देवाभाऊ असतील किंवा दादा असतील, ह्यांनी महिला मुख्यमंत्री करून दाखवावा, लय मोठी गोष्ट होईल. याचा अर्थ असा आहे की तेवढी हिंमत आणि तेवढी ताकद या नेत्यांमध्ये आहे का? त्याच लाडक्या बहिणीच्या जीवावर भरभरून ती योजना काढली म्हणून मतं मिळालेत असं जर गृहीत धरायचं असेल, साध्या शब्दांमध्ये मी या चर्चेचा शेवट करतो की नवरा माणूस, नवरा किंवा माणूस म्हणून चला, नवरा माणूस तिकडं धाब्यावर कुणाचं तरी नेत्याचं मटण खातोय आणि लाडकी बहीण मतदान केंद्रावर जाऊन भाजपला किंवा महायुतीला सत्ताधाऱ्यांना मतदान करते, हे आजच्या महाराष्ट्राचं जर वास्तव असेल तर कुठली लोकशाही कशा पद्धतीनं बळकटी असेल आणि बळकट करायची असेल हा संशोधनाचा विषय. पण EVM machine मध्ये तुमचा 100% काटा काढलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी मतं खाण्यासाठी काही लोक उभी झाली आणि दुसऱ्यांना पाडलं. हे लोकशाहीचं गमकच आहे की लोकांना प्रत्येकाला अधिकार दिलाय म्हणून, पण तुम्हीच निवडून आले पाहिजे आणि दुसऱ्यांनी निवडणूक लढली नाही पाहिजे, हा जर कुणाचा अजेंडा असेल तर ते साफ चुकीचं आहे. तरी सुद्धा ज्या पद्धतीनं गडबड झालेली आहे आणि जो रिझल्ट बाहेर काढलेला आहे तो प्रचंड संशयास्पद आहे आणि त्याच्यावर महाराष्ट्राचा विश्वास नाही, म्हणून बाबा आढाव महाराष्ट्रासमोर सत्याग्रहाच्या निमित्ताने आंदोलन करतात. तुम्ही आम्ही उद्यापासून भविष्यात कधी ना कधी त्या आंदोलनात सहभागी होऊ किंवा सगळेच राजकीय पक्ष EVM मशीनच्या विरोधात रस्त्यावर येतील. शेवटी जाताना एवढीच विनंती करतो, बॅलेट पेपरवरच मतदान घेतलं तरच लोकशाही जिवंत राहील. बॅलेट पेपरवर मतदान घेताना मग तुम्ही CCTV लावा, अधिकाऱ्यांकडे काय अजून 4 बंदूकधारी त्या ठिकाणी पोलीस ठेवा, सगळं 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 करा, परंतु EVM machine बाद करा आणि बॅलेट पेपर आणा. एवढीच माफक विनंती मान्य निवडणूक आयोगाला किंवा केंद्र सरकारला, राज्य सरकारला असेल. अन्यथा आज तुम्ही आहात हो सत्यात, उद्या असालच असं काही नाही, हे फक्त समजून घ्या. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय, कारण जर आज नाही बोललो, आज नाही चर्चा केली तर नंतर काहीच उपयोग होणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.